श्री स्वामी समर्थ. चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग हे तिन्ही योग एकाच दिवशी येत आहेत. तर या संयोगामध्ये काय विशेष करावं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. येत्या गुरुवारी बऱ्याच चांगल्या गोष्टी जुळून येत आहेत, म्हणून आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नेमकं काय आहे या गुरुवारी? तर बघा, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण मानलेला आहे. प्रत्येक गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा करत असतो, गुरुच्या सेवा करत असतो. पण या गुरुवारी विशेष असं काय आहे? तर या गुरुवारी आषाढी अमावस्या आहे. आषाढी अमावस्या म्हणजे याला दर्श अमावस्या देखील म्हटलं जातं किंवा दीप अमावस्या देखील म्हटलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी याला गठरी अमावस्या म्हटलं जातं, पण हा गठरी शब्द आहे तो खऱ्या अर्थाने चुकीचा आहे. गतहरी अमावस्या असं हे नाव आहे. आता या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. रवी पुष्यामृत योग, गुरुपुष्यामृत योग हे खूप महत्त्वाचे योग मानले जातात. सत्तावीस नक्षत्रापैकी गुरुपुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर त्याची शुभता वाढत जाते, अडथळ्यापासून मुक्ती मिळते. हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरुपूजनासाठी आणि साधनेसाठी उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहे. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते? हा दिवस म्हणजे तीन शक्तीची उपस्थिती. तर बघा, या योगावर आपल्याला काही गोष्टीची खरेदी करायची असते. तर या योगावर खरे काय खरेदी केलं जातं? तर सोनं. अर्थातच या दिवशी सोनं खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. सोने वाढवणारा दिवस असे याला म्हटलं जातं. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय असेल, एखादा नवीन व्यवहार असेल, आपण अवश्य करा, आपल्याला त्यामध्ये नक्कीच यश मिळेल. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं. त्याला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि गुरु यश, धन, पद, प्रतिष्ठा देणारा आहे.
त्यामुळे या दोन्हीचा संयोगाने येणारा गुरु पुष्यामृत हा जो योग असतो हा अत्यंत फलदायी असतो आणि यावर्षी दीप अमावस्या देखील आली आहे. तर लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. लक्ष्मीकारक ज्या ज्या वस्तू असतात, जसं दक्षिणावर्ती शंख असेल, श्रीयंत्र, कुबेरयंत्र, त्यानंतर देवाच्या मूर्ती असतील, माता लक्ष्मीची मूर्ती, भगवान विष्णूची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती, फोटो असेल तर या दिवशी अवश्य खरेदी करा. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त काय आहे? गुरुपुष्यामृत योग हा आला आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. गुरुपुष्यामृत योग हा या दिवशी सुरू होईल दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत. या दरम्यान आपल्याला ज्या ज्या सेवा शक्य असतील त्या गुरुवारी आपण सकाळपासून या सेवा करू शकता. या पवित्र योगावरती काही महत्त्वाची नियम आपण अवश्य पाळावेत. जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण ठेवणे वगैरे ठेवण्याची वेळ कधीच येत नाही. पण हे फक्त बोलायला झालं. आता सोने खरेदी करायचं म्हटलं तर सोने काही इतकं स्वस्त नाही की कोणीही जाऊन सहज ते घरी घेऊन येईल. त्यामुळे सोन्याचे भाव इतके वाढले आहेत की सहजासहजी चांगल्या व्यक्तींना देखील ते घेणे शक्य होत नाही. तर ज्याच्या आर्थिक अडचणी आहेत त्यांच्या लांबचाच विषय आहे. म्हणूनच काळजी करू नका. जर तुम्हाला सोन्याची वस्तू घेता येत नसेल तर कमीत कमी पाच रुपयाची वस्तू जरी तुम्ही घरी आणली, त्याची पूजा केली शुद्ध मनाने किंवा शुद्ध भावना ठेवून जर तुम्ही काही गोष्टी केल्या तर पुढच्या पुष्यामृत योग म्हणजे पुढच्या गुरुपुष्यामृत योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू शंभर टक्के येणार. फक्त या ठिकाणी आपला विश्वास असायला हवा. त्यातली त्यात आपल्या घरातलं वातावरण, जे वातावरण आहे ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील या एक छोट्याशा गोष्टीमुळे आपल्याला मदत मिळत असते. तर अशी कुठली गोष्ट आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काय खरेदी करू शकतात? तर सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू खरेदी करू शकतात. घरामध्ये छोटी मुलगी असेल तर मुलीला तुम्ही पैंजण वगैरे, चैन वगैरे घेऊ शकतात. अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरांजन जर तुम्ही घेतलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होते. आता चांदीचं घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता? तर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये आपण जेव्हा ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान याची आपोआप आपल्यावर कृपा व्हायला मदत मिळते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का? तर अजिबात नाही. असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये, कारण कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळत असतं. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. कष्ट करणे ही दगडावरची रेघ आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं की खूप कष्ट करतो आम्ही, पण आम्हाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा पुरतच नाही. महिना अखेर झाला की पैसा संपून जातो. असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या बाबतीत देखील तसं घडतं. म्हणजे काय, तर आपण जे काही कमावतो त्याला पाय फुटतात. म्हणजे काय, तर समजा पगार झाला की लगेचच घरामध्ये आजार पण येतं किंवा काहीतरी मोठा खर्च निघतो. अशा ज्या काही गोष्टी घडतात त्या त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणे. तर त्यामुळे कोणीही गैरसमज करू नये. आपण श्रीयंत्र घरात ठेवल्यानंतर काय बदल होतो, तर आपोआप पैसा येत नाही, तर आपण जे काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते. आपला पैसा टिकून राहतो. घरातला आजारपण, वास्तुदोष जे काय आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होतो. किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये तुमची बढती होते किंवा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. हे जे सकारात्मक बदल आहेत ते आपल्याला श्रीयंत्रामुळे घडत असतात. हे एक लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र नक्कीच घरी घेऊन या. त्यासोबतच श्रीयंत्र तुमच्याकडे ऑलरेडी असेल, पण मग तुमच्याकडे कमळगड्ड्याची माळ नसेल तर ती तुम्ही देखील घेऊ शकता. कमळगड्ड्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमळगड्ड्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. त्यासोबतच कुबेर यंत्राची स्थापना आपल्याला घरामध्ये करावी. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये देखील खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे ती तुम्ही नक्कीच घ्या, या दिवशी घेऊ शकतात. त्यासोबतच तुमच्याकडे गाय वासराची मूर्ती नसेल असेल तसेच कासव नसेल तर ते देखील तुम्ही घेण्याची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करू शकता. नसेल तर गुरुपुष्यामृत योगावर तेवढी छोटीशी खरेदी तुम्ही नक्कीच करू शकतात, कारण ती छोटीशी खरेदी तुमच्या घरामध्ये भरभराट आणू शकते. आता हे सगळं तुम्हाला जे काही सांगितलं आहे ते तर तुम्ही घेऊ शकतात, पण या गोष्ट सगळ्या गोष्टी तुमच्या घरामध्ये आहेत किंवा मग या घेण्याचे तुम्हाला आता शक्य नाही तर मग तुम्ही काय करायचं, फक्त आणि फक्त पाच रुपयाची कवडी घे घरी घेऊन यायची आहे. कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अशी ही कवडी आपल्या घरामध्ये असल्याची असायलाच हवी. तुम्ही देवाच्या गळ्यामध्ये देखील कवड्याची माळ बघितली असेल किंवा जे गोपी वगैरे किंवा वासुदेव वगैरे येतात त्यांच्यात ही गळ्यामध्ये तुम्हाला कवड्याची माळ बघायला मिळालेली असते. या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे ही कवडी आपल्या घरामध्ये ठेवणं खूप शुभ मानलं जातं. ही कवडी गुरुपुष्यामृत योगावर घरी आणायची आहे. तिला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही एक कवडी घेण्याऐवजी तुम्ही तीन घेऊ शकतात, पाच घेऊ शकतात, सात घेऊ शकतात, नऊ घेऊ शकतात किंवा अकरा घेऊ शकतात. म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे, पण कमीत कमी एक कवडी का होईना तुम्हाला घ्यायची आहे. ती तांदूळावर ठेवायची आहे. तांदूळावर ठेवल्यानंतर त्यावर पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं आणि माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल त्याची एक माळ जप करायची आहे. आणि त्यानंतर ही कवडी एक तुम्ही देवघरात ठेवा किंवा मग तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे एक पाच रुपयाची कवडी जर तुम्ही अशा पद्धतीने घरात ठेवली तर दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची अशा पद्धतीनेच पूजा केली तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हळूहळू मदत होणार आहे. हे तुम्ही डोळे झाकून विश्वासाने करून पहा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक अनुभव पाहायला मिळेल. तर गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करायचं हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अमावस्या देखील आहे, तर काही अमावस्येच्या सेवा आहेत त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. त्या सेवा उपाय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ समस्येच्या अगोदर किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून घराबाहेर देखील काढायच्या आहेत, तर त्या कुठल्या आहेत तर बघा, घरामध्ये रद्दी साचलेली असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल खराब झालेली, पुन्हा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ज्या रिपेरिंग होत नाही, ज्याचा काही उपयोग होत नाही, तसेच औषधं त्यांच्याची एक्सपायरी डेट झालेली असेल, अजूनही त्या बॉटला वगैरे जर आपल्या फ्रीजमध्ये आपल्या घरामध्ये पडून असतील तर त्या देखील तुम्हाला काढून टाकायच्या आहे. एकंदरीत काय तर आपल्या घराची स्वच्छता ह्या अमावस्येच्या निमित्तानं करायची आहे आणि त्यासोबतच जी कुठली अडगळ असेल ती देखील तुम्हाला घरातून काढून टाकायची आहे. देवघरामध्ये भंग झालेली फोटो असेल, मूर्ती असेल किंवा पुस्तक असेल फाटलेली, असे काही ग्रंथ आहे ज्याचे पूर्णपणे पानं झालेली आहेत, धड वाचताही येत नाही, तर असे ग्रंथ देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी किंवा त्या अगोदर घरातून काढून टाकायचे आहेत. तुम्ही निर्माल्य टाकू शकता.
या व्यतिरिक्त अशी कुठलीही गोष्ट जी तुमच्या घरामध्ये अजिबात उपयोगाची नाही, तसेच चप्पलचा समावेश आहे, तसेच कपडे असतील तर एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ शकतात आणि तुमच्या घरातील जी काही अडचण असेल ती देखील तुम्ही कमी करू शकता. गुरुपुष्यामृत योगावर पाच रुपयाची वस्तू घरात घेऊन या आणि ज्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ते घरातून बाहेर काढून टाका. अशा पद्धतीने जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर शंभर टक्के तुम्हाला सकारात्मक अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.